जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. उद्या निफ्टीमध्ये आपल्याला कोणत्या साईटला मोमेंटम बघायला मिळू शकतो, निफ्टीचे उद्याचे ट्रेड प्लॅन काय असायला हवेत आणि निफ्टीची उद्याची ओपनिंग कशी राहील या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर उद्याचा दिवस निफ्टीसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण निफ्टी एका मेजर लेवलवरती येऊन क्लोज झालेली आहे. त्याच्यामुळं उद्याची निफ्टीची जर क्लोजिंग पॉझिटिव्ह झाली तर चान्सेस आहेत हा जो डाऊन ट्रेंड आहे हा ट्रेंड चेंज होऊ शकतो. पण उद्या जर निफ्टीमध्ये पुन्हा एकदा निगेटिव्ह क्लोजिंग बघायला मिळाली तर चान्सेस असतील की हा जो डाऊन ट्रेंड आहे हा डाऊन ट्रेंड येणाऱ्या दिवसामध्ये पण कंटिन्यू होऊ शकतो. त्याच्यामुळे थोडंसं उद्या आपल्याला काळजीपूर्वक निफ्टीमध्ये ट्रेड प्लॅन करायचे आहेत. पण आज निफ्टीमध्ये काय झालं आणि आपण काय ट्रेड प्लॅन केला होता हे आपण बघूया आणि आजच्या दिवसाचं आपलं प्लॅनिंग काय होतं. तर आजच्या दिवसाचं आपलं क्लिअरली प्लॅनिंग होतं 25,000च्या वरती जोपर्यंत निफ्टी असेल तोपर्यंत आपण थोडंसं कॉल साईडचं प्लॅन डिस्कस केलं होतं. 25,000 या लेवलचा ब्रेकडाऊन करून मार्केट जर 25,000 या लेवलचा रिटेस्ट करून डाऊन साईडला जाईल तर आपण पुट साईडचा ट्रेड प्लॅन करणार होतो, असं आपलं आजच्या दिवसाचं ट्रेड प्लॅन होतं. पण आपण मॉर्निंगमध्ये काय केलं, मॉर्निंगमध्ये 25,040चा जो लेवल आहे या लेवलच्या आसपास आपण इकडे कॉल साईड प्लॅन केला होता. सकाळी तुम्ही जर कॉल साईडचे प्रीमियम ऑब्झर्व केले असतील तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल, हा जो पहिला 15 मिनिटाचा ग्रीन कॅन्डल आहे या ग्रीन कॅन्डलवरती कॉल साईडचे जे प्रीमियम होते ते आपल्याला शार्पली वाढताना दिसत होते. तर तिकडे काय झालं, मार्केटमध्ये सकाळी कॉल साईडचे प्रीमियम हाय केले आणि खूप साऱ्या लोकांना इकडे ट्रॅप केलं. आपण देखील इकडे ट्रॅप झालो आणि आपला शार्पली 12 पॉईंट जो स्टॉपलॉस होता तो स्टॉपलॉस मार्केटने हिट केला. म्हणजे सुरुवातीला निफ्टीमध्ये कॉलचे प्रीमियम हाय केले आणि त्याच्यानंतर मार्केटमध्ये कॉल साईडच्या प्रीमियममध्ये डीके बघायला मिळाला. ओके, तर ओव्हरऑल मार्केटमध्ये मॉर्निंगमध्ये इकडे तुम्ही जर बघितलं तर कम्प्लिटली साईडवेज मोमेंटम आपल्याला बघायला मिळाली. त्याच्यानंतर 25,000ची लेवल ब्रेकडाऊन केली. ब्रेकडाऊन नंतर पण तुम्ही जर बघितलं तर हा जो काही कंप्लीट झोन आहे या झोनमध्ये मार्केटमध्ये 5 मिनिटाचा जर चार्ट ओपन केला तर अशा प्रकारचा आपल्याला प्राइस ॲक्शन बघायला मिळाल. कम्प्लिटली कन्फ्युजन प्राइस ॲक्शन होतं. इकडे पण खूप साऱ्या लोकांना मार्केटने ट्रॅप केलं असेल आणि त्याच्यानंतर मार्केटमध्ये जी रिअल मोमेंटम होती ही रिअल मोमेंटम आपल्याला बघायला मिळाली. तर ओव्हरऑल मार्केटमध्ये आपण जो प्लॅन केला होता त्याच्या अकॉर्डिंग मार्केटमध्ये मोमेंटम आला, पण कम्प्लिटली कन्फ्युजन मोमेंट होता. म्हणजे इकडे सरळ सरळ मोमेंटम नव्हता. सरळ सरळ मोमेंटम म्हणजे काय असतं, ब्रेकडाऊन नंतर मार्केटने रिटेस्ट करून जर डाऊन साईडला मार्केट जात असेल तर हा कन्फर्म आणि प्रॉपर मोमेंटम आपण इकडे म्हणू शकतो. पण आजचं जर तुम्ही जर प्राइस ॲक्शन बघितलं तर कम्प्लिटली हा झोन जर तुम्ही बघितला किंवा हा जर झोन तुम्ही जर बघितला तर मार्केटमध्ये कम्प्लिटली अनडिसिजन मोमेंटम आपल्याला बघायला मिळत होत्या.
तर उद्याचा दिवस निफ्टीसाठी खूप महत्त्वाचा असेल. तर उद्यासाठी जे महत्त्वाचे लेवल्स आहेत त्या लेवल्स मी तुम्हाला इकडे शो करतो. त्यासाठी आपल्याला थोडंसं मोठा टाइम फ्रेम बघावं लागेल. मोठा टाइम फ्रेम म्हणजे काय, तर मी इकडे 3 ते 4 तासाचा टाइम फ्रेम ओपन करतोय. तर आपण इकडे 3 तासाचा टाइम फ्रेम ओपन केलेला आहे. 3 तासाचा टाइम फ्रेमवरती तुम्ही जर बघितलं तर इकडे आपल्याला एक ट्रेंड लाईन मी ड्रॉ केलेला तुम्हाला बघायला मिळत असेल. तर या ट्रेंड लाईनच्या वरती निफ्टीने काय केलं, ब्रेकआउट दिला. याच्या आधी निफ्टीसाठी हा जो ट्रेंड लाईन आहे हा ट्रेंड लाईन रेजिस्टन्स होता. या रेजिस्टन्सला निफ्टीने ब्रेकआउट करून एक शार्पली अपसाईडची ऑलमोस्ट 600 पॉईंटची मोमेंटम केली. किती? 600 पॉईंटची निफ्टीने मोमेंटम केली आणि पुन्हा एकदा निफ्टी या ट्रेंड लाईनवरती रिटेस्ट करायला आलेली आहे. तर उद्या जर निफ्टी फ्लॅट ओपन झाली तर फ्लॅट ओपनिंगमध्ये थोडंसं आपण निगेटिव्ह साईडचे ट्रेड आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करू. कारण काय येणार आहे, निफ्टी डेफिनेटली या ट्रेंड लाईनला रिटेस्ट करायला डाऊन साईडला येणार आहे. त्याच्यामुळे फ्लॅट ओपनिंगमध्ये थोडंसं आपण पुट साईडचे ट्रेड आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करणार आहे. फ्लॅट ओपनिंग नंतर निफ्टीने 24,800, सॉरी 24,980चा लेवलचा, सॉरी 24,880चा लेवलचा ब्रेकडाऊन केला. म्हणजे आजचा जो लो आहे 24,880चा, हा लेवलचा ब्रेकडाऊन केला तर आपण इकडे निफ्टीमध्ये काय करणार आहे, पुढचा ट्रेड प्लॅन करणार आहे. टार्गेट्स जे आपल्याला बघायला मिळतील एक्झॅक्टली या ट्रेंड लाईन पर्यंतचे टार्गेट्स बघायला मिळतील. म्हणजेच काय, तर 24,750 ते 24,700 पर्यंत, मॅक्स टू मॅक्स 24,700 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. ओके, उद्या जर गॅप अप ओपनिंग जरी झाली तरी गॅप अप ओपनिंगमध्ये पण वरच्या साईडला जो 25,000चा सायकोलॉजिकल लेवल आहे तो लेवल निफ्टीसाठी एक रेजिस्टन्सच काम करणार आहे. कारण या लेवलच्या खाली निफ्टी ब्रेकडाऊन करून डाऊन साईडला क्लोज झाले म्हणजे 25,000 जो लेवल आहे हा लेवल एक रेजिस्टन्स असणार आहे. त्याच्यामुळे गॅप अप ओपनिंग जरी झाली तरी आपण डाऊन साईडचा ट्रेड आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करू. म्हणजेच आपल्याला निगेटिव्ह ट्रेड आयडेंटिफाय करायचे आहेत. 25,000च्या आसपासची जर गॅप अप ओपनिंग जर बघायला मिळाली आणि 25,000 वरून जर निफ्टी डाऊन साईडला येत असेल तर आपला जे पहिलं टार्गेट असेल ते 24,900चं आपलं फर्स्ट टार्गेट असेल. त्याच्यानंतर 24,850 ते 24,800 पर्यंतचे आपण डाऊन साईडचे टार्गेट निफ्टीसाठी घेऊ शकतो. डेफिनेटली निफ्टी या ट्रेंडलाईनवरती येताना आपल्याला दिसू शकते. तर गॅप अप आणि फ्लॅट ओपनिंगमध्ये आपण थोडेसे पुट साईडचे ट्रेड प्लॅन करणार आहे. रँडमली आपल्याला कुठेही ट्रेड प्लॅन करायचा नाहीये. बघायचं आहे आजचा लो ब्रेकडाऊन होतो, ब्रेकडाऊन झाल्यावरती आपल्याला पुट साईड प्लॅन करायचा आहे किंवा फ्लॅट ओपनिंग नंतर जर निफ्टी वरती गेली, वरच्या साईडला 25,000 या लेवलवरती जर निफ्टीमध्ये किंवा हा तुम्ही ट्रेंडलाईन ड्रॉ करून ठेवा, या ट्रेंडलाईनच्या आसपासून निफ्टी जर डाऊन साईडला जर येईल तरी देखील आपण तिकडे निफ्टीमध्ये काय करू, पुटचा ट्रेड प्लॅन करू. तर हा आपला क्लिअरली फ्लॅट आणि गॅप अप ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन केला. उद्याचं ओपनिंग जर तुम्ही म्हणाल तर उद्याची ओपनिंग देखील आपल्याला निगेटिव्ह बघायला मिळू शकते. उद्या जर निफ्टीमध्ये निगेटिव्ह ओपनिंग झाली, निगेटिव्ह म्हणजे काय 50-60 पॉईंटच्या आसपासची जर ओपनिंग झाली आणि निफ्टी सरळ जर वरती जाईल, ओके, सरळ जर वरती गेली तर क्लोजिंग पॉईंट जो आहे आजचा, हा क्लोजिंग पॉईंट निफ्टीसाठी एक रेजिस्टन्स बनेल. त्याच्यामुळे क्लोजिंग पॉईंटवरून जर निफ्टी आपल्याला पुन्हा एकदा खाली येताना दिसेल तर क्लोजिंग पॉईंटवरती आपण डेफिनेटली निफ्टीमध्ये पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स आपल्याला इथून एक्झॅक्टली या ट्रेंडलाईन पर्यंत मिळू शकतात. म्हणजेच 24,800 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. पण जर निफ्टीमध्ये उद्या 100 पॉईंट प्लसची गॅपडाऊन ओपनिंग झाली, 100-150 पॉईंटच्या आसपासची गॅपडाऊन ओपनिंग झाली, म्हणजेच एक्झॅक्टली हा जो आपण ट्रेंड लाईन ड्रॉ केला आहे या ट्रेंड लाईनच्या आसपास जर निफ्टीची ओपनिंग झाली तर चान्सेस असते की निफ्टीमध्ये आपल्याला एक रिकव्हरी मुवमेंट बघायला मिळू शकते. त्याच्यामुळे या ट्रेंड लाईनच्या आसपास ओपनिंग झाली तर मी नक्कीच इकडे कॉल आयडेंटिफाय करेन. टार्गेट्स आपल्याला अपसाईडला 24,900 पर्यंत बघायला मिळू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही हा ट्रेंड लाईन ड्रॉ करून ठेवा. या ट्रेंड लाईनवरती आपल्याला नक्कीच एक कॉल साठी प्लॅन करू शकतो. त्याच्यामुळे उद्याची जर ओपनिंग खूप मोठी गॅपडाऊन ओपनिंग झाली तर आपल्याला एक चांगला अपसाईडचा बुलिश ट्रेड बघायला मिळू शकतो. तर हा आपला निफ्टीचा उद्याचा ट्रेड प्लॅन आपण इकडे डिस्कस केला. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा चॅनल आपल्या जास्तीत जास्त मराठी लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया उद्याच्या अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.